माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरीच्या पांडुरंगाचा आषाढी वारीचा सोहळा 6 जुलैला पंढरपुरामध्ये रंगणार असून त्यासाठी राज्यभरातून 13 ते 15 लाख भाविक पंढरपूरमध्ये असणार आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रभागेत वारकऱ्यांना स्नान करता यावे, वाळवंट परिसरात पाण्याचा विसर्ग जास्त राहू नये यासाठी उजनी धरणातून भीमा नदीत सोडलेले पाणी पूर्णतः बंद करण्यात आले आहे. उद्या शुक्रवारी सकाळपर्यंत चंद्रभागेच्या वाळवंट परिसरातील विसर्ग कमी होणार आहे. त्याचबरोबर उजनी धरण सध्या 73% भरले असून धरणातील विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोडण्यात येणारे 1600 क्युसेक पाणी देखील बंद करण्यात आले आहे. 8 जुलैपर्यंत उजनीतून भीमा नदीत पाणी सोडले जाणार नाही, जेणेकरून आषाढी वारीचा सोहळा व्यवस्थित पार पडेल हा हेतू असून उजनी धरणामध्ये सध्या दौंड व स्थानिक परिसरातून 12,000हून अधिक क्युसेकचा आवक जमा होत आहे. धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग बंद केल्यामुळे पुढील 5 दिवसामध्ये धरणात 95% भरेल अशी स्थिती आहे. धरणात सध्या एकूण 103 TMC पाणी असून त्यापैकी 39 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे. दरम्यान वीर धरणातून सोडण्याचा विसर्ग ते देखील आता बंद करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.